विठू माऊलीच्या दर्शनासाठी झपाटलेले वारकरी आळंदी ते पंढरपूर इतका दोनशे सत्तावीस किलोमीटरचा प्रवास करत असताना शहरी भागातून त्यांना अन्नपदार्थांचे दान मिळत असते, परंतु ग्रामीण भागातील प्रवासात त्यांना पोटभर अन्न मिळते का याचा विचार कोणी केलाय?
तुला साद आली तुझ्या लेकरांची,
याच बाबीचा विचार करून माया चॅरिटेबल ट्रस्ट यांनी अन्नदान शहरी भागात न करता ग्रामीण भागात भव्य अन्नदानाचा उपक्रम ठेवला आहे. आणि अभिमानाची बाब म्हणजे हा उपक्रम अविरत गेली सतरा वर्षे वेल्हे या गावात सुरू आहे.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या
या संस्थेतर्फे मागचे सतरा वर्ष हे कार्यक्रम राबवतो आहे. पहिले आम्ही काही मित्रांनी मिळून पुण्यात हे कार्य करायचं, पण असं वाटलं की पुण्यात देणारे भरपूर आहे आणि जी ॲक्च्युअल वारकरी आहे त्यांना एकदा सासवड सोडलं की त्यांना खाण्याची आणि बाकी सगळ्या व्यवस्थाची अडचण होती. त्यामुळे आम्ही सतरा वर्ष अगोदर काही लोक काही मित्रांनी मिळून फक्त छोट्या प्रमाणात चालू केलं. पाचशे हजार लोकांपासून आता जवळजवळ वीस हजार लोक मागचे पाच सात वर्ष इथं जेवणाचा कार्यक्रम आम्ही देतोय.
माझे भाऊ मुकेश शेठ, मी, स राजू शेठ यांनी सुरुवातीला चालू केला. त्याच्यानंतर माया चॅरिटेबल ट्रस्टच्या मदतीने हा सलग चालू आहे सतरा वर्ष झाली. आज साधारण इथं पंचवीस हजार लोकांचं जेवणाची व्यवस्था आहे.
या कार्यक्रमात अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वारकरी रांगेत थांबून भारतीय पद्धतीने खाली बसून अन्नग्रहण करतात. कचरा होऊ नये म्हणून फाउंडेशनतर्फे पोती ठेवलेली असतात. पिण्याचे पाणी, वैद्यकीय सेवा, टॉयलेटची व्यवस्था माया फाउंडेशनतर्फे करण्यात येते.
सुमारे तीस डॉक्टरांची टीम घेऊन मी इथे वैद्यकीय सेवा देण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या प्रकारची सेवा गेल्या अनेक वर्ष आम्ही माया फाउंडेशन पुणे ह्या संस्थेच्या सहकार्याने आम्ही इथे देत आहोत.
लोगों को बिठा के सिर्फ सेवा करने की ये हेतु होता है, बाकी इंटेंशन कुछ भी नहीं है हमारा इसके अंदर.
एक महीना पहले ब्लड डोनेशन का एक बहुत बड़ा इवेंट लिया था. लगभग हमने वो छब्बीस जगहों पे ब्लड डोनेशन का प्रोग्राम किया था और लगभग दो हज़ार बॉटल हमने जमा की हुई थी. और ये वारकरियों का मुझे ऐसा लग रहा है कि इस साल हम सोलह साल का रिकॉर्ड तोड़ देंगे, जो कंटिन्यू इतना क्राउड है, शायद हर साल की से भी ज़्यादा डबल क्राउड इस बार में है।
मैं चार साल से पिछले आ रही हूँ, लेकिन ये टाइम तक तो ऐसे हो जाता था कि चलो अभी निकलना है, लेकिन ये बार इतनी भीड़ दिख रही है, बहुत ही ज़्यादा। मतलब।
दरवर्षी हजारो वारकरी जेवत असल्याने ताजे गरमागरम जेवण बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्वयंपाकी सेवा देत असतात.
तुला साद आली तुझ्या लेकरांची,
माया चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी व कार्यकर्ते वाढून देत वारकऱ्यांची सेवा करतात.
पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
हा आमचा सतरावा वर्ष आहे. जवळजवळ आमच्या इकडं वीस हजारच्या वरती वारकरी येऊन जेवण करतात. त्याची तयारी आम्हाला एक दोन दिवस अगोदर करावी लागते. जवळजवळ दोनशे माणसं येऊन त्याची तयारी करतात. इकडं आळंदीपासून पंढरपूरपर्यंत एवढी कुठेही व्यवस्था नसती.
आमचे ते योगेश होते, त्यांचा पूर्ण सहयोग होता. आज त्यांना आम्ही खूप मिस करतात. हे शिरीष भाऊ आहे, ह्यांच्याशिवाय काहीच नाही झालं असतं. शिरीष भाऊ या.
त्यांची अमृता प्रिंटिंग प्रेसमुळेच आम्ही हे स करू शकलो, नाहीतर आम्हाला हे शक्य नव्हतं.
हा उपक्रम आमचा दोन हजार दोन वर्षापासून चालू आहे. सर्वात पहिल्यांदा आम्ही बरड गावामध्ये, आमचे वडील वारले होते तेव्हा हे सुरू केलं होतं. बरड गावामध्ये तेरा जुलै दोन हजार दोन रोजी आम्ही सर्वात पहिल्यांदा, शनिवारचा दिवस होता, तिथे आम्ही जाऊन दोन हजार वारकऱ्यांचं जेवण केलं होतं. त्यानंतर माझे मित्र माझ्याशी जुळत गेले, आमच्या परिवाराशी आमचे मित्र जुळत गेले, एक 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 सर्व आमचे समाज बांधव येत गेले. त्यामुळं हा उपक्रम एवढा वाढला आहे. गेली सतरा वर्ष सतत चालू आहे. आता गेली चार पाच वर्षापासून आम्ही जवळजवळ वीस हजार लोकांचं इथं जेवण करत असतो. आम्ही याआधी पुण्याला करत होतो, पण पुण्याला काय होतं की पालखी पुण्याला पालखी जेव्हा सुरू होती देहूगाव आणि आळंदीतून होती, त्याचा दुसरा किंवा तिसरा दिवसच पुण्याला असतं. पुणे फार मोठा शहर आहे, तिथं प्रत्येक माणूस आपापल्या ऐपतीप्रमाणे तिथं वारकऱ्यांचं स्वागत करत असतो, त्यांना वाढत असतो. तिथं तुम्ही पुण्यात गेला, चौका चौकात वडापाव, साबुदाणा खिचडी, पोहे जेवण भरपूर लोकं करतात. पण त्यानंतर जेव्हा पालखी पुढे सरकते, जेव्हा जसं पुण्याच्या नंतरचा टप्पा सासवड येतो, सासवडपर्यंतही पुणे जे व्यापारी येतात ते लोकं तिथं करतात त्यांचं जेवण.
सासवड सोडल्यानंतर लय हाल होत.
पण त्यानंतर जसं जेजुरी क्रॉस झाली एकदा, तर ही छोटी छोटी गावं येतात. वाल्हे आहे, परत पुढे फलटण आहे, लोणंद आहे, बरड आहे, या हे गाव फार छोटे आहेत, तर इथं त्यांना एवढी सुखसोय नाही भेटत. त्यामुळं आम्ही विचार केला की पुण्यात एवढी लोकं त्यांना करतात, सर्व त्यांना भेटतंय. आणि दुसरं एक त्यात का काही असतं, पुण्यात जे लोकं करतात तर पुण्याची झोपडपट्टी जी आहे, आम्ही जेव्हा करत होतो तेव्हा आम्ही हे प्रत्यक्ष नोंद घेतली याची की पुण्यातली सर्व झोपडपट्टीतली लोकं या- त्यांच्यात मिसळून जातात आणि त्याचा फारसा उपयोग होत नाही. जेव्हा आम्ही एक दोन वर्ष इथे येऊन केलं, प- समजा बरडला केलं पहिल्यांदा, मग नंतर दुसऱ्या वर्षी आम्ही वाल्हेला केलं, तर आम्हाला समजलं की इथं पंच्याण्णव टक्के लोक जे वारकरीच असतात आणि आमचं जे उद्देश आहे मूल, आम्हाला जे ज्या लोकांची सेवा करायची त्या लोकांपर्यंत आपलं पोचतं आहे, म्हणून आम्ही पुण्याहून एवढं लांब येऊन आणि इथे करतो.
वारकरी वर्गांना आम्ही जेवण.
अशा प्रकारे माया चॅरिटेबल फौंडेशन पुढे सुद्धा वर्षानुवर्षे वारकऱ्यांची सेवा करेल यात शंका नाही.